मम्मी, हे काय?
आहे गोंद कतिरा आणि गोंद कतिरा वापरून आहे ना आज तुझ्यासाठी अगदी परफेक्ट असं ड्रिंक बनवणार आहे, जे तू खाऊ सुद्धा शकतो आणि पिऊ सुद्धा शकतो. आणि तुम्हाला सुद्धा आहे ना गोंद कतिराविषयी खूप माहिती सांगायची आहे मला. पण हा आहे गोंद कतिरा आणि गोंद कतिराविषयी जर सांगायचं जर झालं ना तर लहानांपासून अगदी थोरांपर्यंत किंवा ज्या मुली आहेत ना वयात आलेल्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. किंवा ज्या महिला असतील ज्यांना पी सी ओ डीचा त्रास असेल ना तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. शरीरामध्ये ना उन्हाळ्यामध्ये उष्णता वाढते किंवा अगदी दाह झाल्यासारखा होतो, तर अशा वेळेस ना हा गोंद कतिरा तुम्ही कुठल्याही आहे ना ड्रिंक सोबत घेऊ शकता. जसं की आपण सकाळचं जर तुम्ही आहे ना दूध पित असाल किंवा मुलं दूध पित असतील ना तर त्यांच्या दुधामध्ये सुद्धा आहे ना हा गोंद कतिरा तुम्ही भिजवून देऊ शकता. आणि महिलांसाठी जर सांगायचं जर झालं तर ज्यांना पी सी ओ डीचा त्रास आहे तर अशा महिलांनी आहे ना पाण्यासोबत सुद्धा हा गोंद कतिरा घेतला ना तर त्याचा खूप शंभर टक्के फायदा होतो. मला स्वतःला तरी झालेला याचा फायदा. आणि मी आहे ना हा गोंद कतिरा दिवसातून आहे ना दोनदा तरी घेतेच घेते पाण्यासोबत तरी. आणि जी शरीरामध्ये बघा झीज झालेली असते तर ती सुद्धा भरून निघते. आणि हा गोंद कतिरा आहे ना तुम्ही रात्रभर आहे ना भिजवत ठेवून जर आहे ना सकाळी याचं सेवन जरी केलं ना कुठल्याही जर तुम्ही जिऱ्याचं पाणी पित असाल तर त्याच्यासोबत जरी घेतलं ना तरी सुद्धा खूप फायदा पोहोचतो याने. आणि हा गोंद कतिरा आहे ना तुम्ही मडक्यामध्ये जर तुम्ही पाणी भरून ठेवत असाल उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये आणि प्रत्येक वेळेला द्यायला काही जमत नाही कोणाला, मग मडक्यामध्ये जर पाणी भरून ठेवत असाल आणि हा मडक्यामध्ये ना तुम्ही भिजवलेला गोंद कतिरा जरी टाकला ना मुलांसाठी तरी जशी जशी मुलं पाणी पितात ना तसा तसा त्यांच्या पोटामध्ये जातो. आणि गोंद कतिरा पचवण्यासाठी आहे ना पाणी भरपूर शरीरामध्ये जातच जातं, कारण आपण गोंद कतिरा खाल्ल्यानंतर आहे ना बघा सारखी तहान लागते, पाणी प्यावासं वाटतं, तर अशा वेळेस आहे ना खूप फायदा होतो. आणि नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर इथं ना मी एक छोटा काचेचा बाउल घेतला आहे आणि या काचेच्या बाउलमध्ये ना अर्धा चमचा फक्त आपल्याला गोंद कतिरा घालायचा आहे. यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे, कारण गोंद कतिरा भिजण्यासाठी पाणीसुद्धा जास्त लागतं. जितका गोंद कतिरा चांगला भिजला जातो ना तितकाच तो पचायला सुद्धा अगदी हलका असतो. आता इथं ना हा गोंद कतिरा आपल्याला एक ते दीड तासासाठी एका साईडला असाच ठेवून द्यायचा आहे भिजत. इथं मी अर्ध कलिंगड घेतले, याला वॉटरमेलनसुद्धा म्हणतात. आणि ह्याचे आहेत ना तुकडे कसे करायचे तर एक एक फोड अगदी काढत बसायची गरज नाही आहे. अगदी हाताने आहे ना तुम्ही असे तुकडे करून घेतले ना, म्हणजे नुसत्या चिरा पाडून घेतल्या ना तर याचे छान असे अगदी एकसारखे असे तुकडे पडतात. आणि तुम्ही तुम्हाला जर आहे ना यातले बिया काढायचे असतील ना तरीसुद्धा आहे ना कलिंगड कापल्यानंतर याच्या बियासुद्धा अगदी आरामात सेपरेट होतात. आणि हो, मी इथं आहे ना कलिंगड चिरून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही आहे ना हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण गोंद कतिऱ्याचं इतकं व्यवस्थित आणि छान महत्त्व सांगितले ते मुलांसाठी सुद्धा फायद्याचं आहे आणि थोड्या मोठ्यांसुद्धा साठी फायद्याचं आहे. त्यांनासुद्धा अगदी पटकन समजेल आणि ते सुद्धा आहे ना ही रेसिपी आवर्जून बनवतील, अगदी मुलांसाठी सुद्धा. तर इथं बघा कलिंगडाचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथं मी आहे ना गरम करून थंड केलेलं दूध घेतलेले. तर हे ना अर्धा लिटर दूध आहे. आता इथं मी आहे ना हे दूध परत उकळत बसायची गरज नाही आहे, थंडच दूध घ्यायचं आहे. नाही तर काही जणांना प्रश्न पडेल की अगदी कडकडीत गरम घ्यायचं का, तर अजिबात नाही, कारण आता उन्हाळा तसाही चालू आहे, त्याच्यामुळे ना अगदी थंड दूध घ्यायचं आहे. आणि यामध्ये ना मी घातले रोज रोज सिरप घालायचा आहे. आणि इथं रोज सिरप घातला ना तर आपल्याला यामध्ये वरतून साखरसुद्धा घालायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे रोज सिरप उन्हाळ्यामध्ये खूप फायदेशीर आहे शरीरासाठी तरी. आणि हा रोज सिरप तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता किंवा आहे ना बाहेरचा विकत आणला तरी चालतो, असं काही नाही की घरचाच वापरला पाहिजे. तर मी हा रोज सिरप आहे ना बाहेरचाच वापरला आहे. आणि यामध्ये ना कलिंगडाचे तुकडे घालायचेत आणि हे तुकडे आहेत ना या दुधामध्ये छान असे आहेत ना मुरले गेले पाहिजेत. यावर झाकण ठेवते आणि हे ना अग थंड करण्यासाठी आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे एक अर्धा तासासाठी तरी. आता बघा बरोबर आहे ना अर्धा ते एक तास झालेला आहे आणि गोंद कतिरा सुद्धा आहे ना खूप छान असा भिजलेला आहे. जसा आपला बर्फाचा गोळा असतो ना अगदी सेम तसाच दिसतोय. आता इथं आहे ना जास्त वेळ न घालवता सर्व करून घेऊया. तर सर्व करण्यासाठी आहे ना सुरुवातीला आहे ना गोंद कतिरा घालून घ्यायचा, त्याच्यामुळे ना हा गोंद कतिरा आहे ना जो आपण मोहब्बत का शरबत बनवतोय त्यामध्ये छान असा मिसळला जातो. आणि खरं सांगते मी, तुम्ही उन्हाळ्यामध्ये ना आवर्जून याचं सेवन करा, खूप फायदेशीर आहे हा गोंद कतिरा. आता मुलासाठी मी सेव सर्व करते हा ग्लास, तर त्याचा त्याच्यासाठी आहे ना सुरुवातीलाच मी गोंद कतिरा घालून घेतला आणि त्याच्यावर आहे ना थोडं थोडं आहे ना हे सिरप घालून घ्यायचं जे आपण सरबत बनवला आहे तो. आणि हा सरबत आहे ना मुलांनी माझ्या बाजारामध्ये बघितला होता आणि त्याचा हट्ट केला, मला हा मोहब्बत का शरबत पाहिजे. या अगोदर मी कधी ट्राय केला नव्हता, पण आहे ना खरंच खूप सुंदर झाला. तुम्ही सुद्धा आहे ना उन्हाळ्यामध्ये ना हा मोहब्बत का शरबत एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.
खूपच झाली भारी झालंय मम्मी. आज मोहब्बत का शरबत झाला, खूप टेस्टी आहे.